sangli Lok Sabha मतदारसंघ काँग्रेसचाच आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटात ही जागा दुसऱ्याला देता कामा नये, आम्ही ही जागा लढवणारच, असं विश्वजित कदम यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना स्पष्ट केलंय. खरगे यांनी देखील जागा सोडली जाणार नाही, तुम्ही कामाला लागावे, वेळप्रसंगी मैत्रीपूर्ण लढत करू, अनेक ठिकाणी तसे केलं असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांना धीर मिळालाय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात sangli लोकसभेची जागा ही शिवसेनेला गेली असून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली असल्याचे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी सांगितलंय. त्यामुळे विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जयश्रीताई पाटील यांनी मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. यावेळी विश्वजित कदम म्हणाले, महाविकास आघाडीच्या जागा वाटपात इतर जागेच्या बदल्यात शिवसेनेला सांगलीची जागा दिली असल्याची चर्चा शिवसेनेकडून सुरू आहे. हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. sangli लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आम्ही सर्वच एकत्रितपणे एक दिलाने गेल्या दोन वर्षांपासून मतदारसंघात काम करतोय. भाजप विरोधात वातावरण देखील तयार केले. यावर्षी निश्चित काँग्रेस ही निवडणूक जिंकेल, पण जागा सोडू नका, असं कदम म्हणाले. मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, इंडिया आघाडीमध्ये जागा वाटपावरून काही ठिकाणी मतभेद असतील तर मैत्रीपूर्ण लढती देखील करण्याचा विचार केलाय. सांगलीत तसे वाटल्यास मैत्रीपूर्ण लढत करू तथा तशा सूचना मी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना देतो, तुम्ही कामाला लागावे. सांगलीत काँग्रेसचा उमेदवार देण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. sangli लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. चंद्रहार पाटील यांनी सहा सात दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांना राजकीय आणि सामाजिक प्रश्नांची जाण कमी आहे. जिल्ह्यात सहाशे गावे आहेत, त्यापैकी दहा टक्के गावात शिवसेनेचे सरपंच तरी आहेत का, असा आक्रमक सवाल विश्वजित कदम यांनी शिवसेनेला केलाय. शिवसेनेने सांगलीचा हट्ट सोडावा, आम्ही sangli लढवणार, वेळ पडली तर टोकाची भूमिका देखील घेऊ, असा स्पष्ट इशारा देखील कदम यांनी दिलाय. sangli लोकसभेची जागा शिवसेनेला गेली असल्याचे शिवसेनेचे नेते संजय राऊत सांगतायत. त्यामुळे काँग्रेसचे नेते विश्वजित कदम, विक्रम सावंत, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील, जयश्रीताई पाटील यांनी मुंबईत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली. त्यानंतर विश्वजित कदम पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले, sangli jilha काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. शिवसेनेत सहा सात दिवसांपूर्वीच प्रवेश केलेले डबल maharashtra केसरी चंद्रहार पाटील हे कुस्ती क्षेत्रात प्रसिद्ध आहेत, पण राजकारण आणि समाजकारण करताना विचारधारेचे पाठबळ लागत असते. मतदारसंघात सहाशे गावे येतात, त्यापैकी दहा टक्के गावात तरी शिवसेनेचे सरपंच आहेत का? जिल्हा परिषद, पंचायत समित्यांमध्ये काँग्रेसने प्रतिनिधित्व केले. काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यामुळे शिवसेनेने ही जागा मागणं चुकीचे आहे. त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी सांगलीचा हट्ट धरू नये. सांगलीची जागा आम्ही सोडणार नाही, ही जागा आम्ही सक्षमपणे लढू आणि जिंकू, असा विश्वास देखील विश्वजित कदम यांनी व्यक्त केला.
miraj शहर पोलिसांनी व्हेल माशाची उलटीची तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. miraj शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे म्हैसाळ रोड परिसरात कारवाई करत कोल्हापूरमधील एक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील दोघे अशा तिघांना अटक करत त्यांच्याकडून तब्बल एकोणीस कोटी सतरा लाख वीस हजारांचे अंबरग्रीस, कार आणि दुचाकी असा एकूण एकोणीस कोटी चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी मंगेश माधव शिरवडेकर, संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण सागवेकर, वैभव भालचंद्र खोबरेकर या तिघांना अटक केल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली आहे. दरम्यान जिल्हा पोलीस दलाने अंबरग्रीस तस्करीची ही दुसरी सर्वात मोठी कारवाई केल्याने खळबळ उडाली आहे. सुनील फुलारी म्हणाले, miraj शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करण्यासाठी तिघेजण म्हैसाळ रोडवरील वांढरे कॉर्नर येथे आले. यावेळी त्या ठिकाणी सापळा रचून तिघांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी त्यांची तपासणी केली असता त्यांच्याजवळ एकोणीस किलो एकशे बहात्तर ग्राम वजनाच्या अंबरग्रीसच्या चार लाद्या मिळाल्या. याबाबत चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यानंतर तिघांना अटक करून त्यांच्याकडून एकूण एकोणीस कोटी चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करत असल्याचे फुलारी यांनी सांगितलं. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत जातील असं वाटत नाही. भारत जोडो यात्रेच्या समारोपात गेले होते. ते जरी मोदींच्या विरोधात असले तरी मी मोदींसोबत आहे. आंबेडकरी समाजासाठी ज्यांनी काम केले त्यांच्यासोबत आपण गेले पाहिजे. आंबेडकरांना महाविकास आघाडीही घेणार नसल्याचा टोला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी पत्रकार परिषदेत लगावलाय. महायुतीत नवे मित्र आले तरी आम्हाला विसरू नये असं सूचक वक्तव्यही केलंय. केंद्रीय राज्यमंत्री आठवले sangli जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा फायदा काँग्रेसला होणार नाही. नरेंद्र मोदी यांनी सबका साथ सबका विकास म्हणत यापूर्वीच नरेंद्र मोदी यांनी भारत जोडलाय, त्यामुळे राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेची गरज नाही. त्यांचा न्याय यात्रेचा समारोप मुंबईत झाला, पण चार जूनच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात त्यांचा समारोप झालाय. पक्षाचा विचार करताना एका व्यक्तीचा विचार न करता पक्षाचा विचार करावा. नवीन मित्र आल्यामुळे जुन्या मित्राला विसरू नका. नवीन मित्र आल्यामुळे आमचं काही अस्तित्व आहे की नाही असे लोक आम्हाला विचारतात, त्याचा गंभीर विचार भाजपने करावा असा सल्लाही रामदास आठवले यांनी यावेळी दिलाय. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी sangli जिल्ह्यामध्ये सात मे रोजी मतदान होत आहे. ही निवडणूक मुक्त, निर्भय आणि शांततामय वातावरणात पार पाडण्यासाठी तसेच निवडणुकीतील गैरप्रकार रोखण्यासाठी पोलीस यंत्रणेने सज्ज राहावे असे निर्देश jilhadhikari राजा दयानिधी यांनी दिलेत. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित कायदा व सुव्यवस्था बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महापालिका आयुक्त सुनील पवार, सहाय्यक jilhadhikari अमित रंजन आदीजण उपस्थित होते. आदर्श आचारसंहिता अंमलबजावणीच्या दृष्टीने सर्व संबंधित विभागांना आवश्यक ते मनुष्यबळ देण्यात येईल. येत्या अठ्ठावीस मार्चपर्यंत चाप्टर केसेसबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी झिरो पेंडन्सी करावी, तसेच याबाबतचा पुढील आढावा दहा दिवसांनी घेण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले.
तर निवडणुकीसाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी यावेळी दिली. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान आणि मतदानानंतर किती पोलीस बंदोबस्त आवश्यक आहे याबाबतचं सादरीकरण पोलीस विभागाकडून करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व तालुकानिहाय विस्तृत आढावा घेतला. त्याचबरोबर S S T, F S T, V S T आणि व्ही व्ही टी या पथकांचाही आढावा घेतला. शासनाकडून कुणीही निरक्षर राहू नये या उद्देशाने नवभारत साक्षरता अभियान राबवण्यात येत आहे. जिल्ह्यात सात हजार सातशे त्रेचाळीस निरक्षरांच्या नोंदी घेण्यात आल्या होत्या. त्यापैकी सात हजार तीनशे पस्तीस जणांनी परीक्षा दिली. त्यामध्ये अगदी तीस वयाच्या तरुणापासून ते सत्तर वर्षांच्या आजी आजोबांचा देखील समावेश होता. जिल्हा परिषदेचे योजनेचे शिक्षणाधिकारी महेश धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विभागाच्या माध्यमातून परीक्षेचं नियोजन करण्यात आलं होतं. नातवंडे दहावी आणि बारावीच्या परीक्षेत गुंतलेली असताना चक्क अनेकांच्या आजी आजोबांनी बेंचवर बसून शालेय विद्यार्थ्याप्रमाणे परीक्षा दिली आहे. असाक्षर व्यक्तींसाठी पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान आदी बाबींवर ही मूल्यमापन चाचणी घेण्यात आली आहे. संबंधित व्यक्ती उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना साक्षर असल्याचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. miraj तालुक्यात सर्वाधिक म्हणजे एक हजार चारशे ब्याऐंशी निरक्षरांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. तसेच कडेगाव तालुक्यात सर्वात कमी एकशे अठरा जणांनी नोंदणी केली होती. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा महायुतीमधील घटक पक्ष आहे. शिर्डी व सोलापूर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला सोडावी अशी मागणी केली असल्याची माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. आरपीआयचे प्रदेश सचिव संजय कांबळे यांच्या घरी आठवलेंनी सदिच्छा भेट दिली. यावेळी रामदास आठवले यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. रामदास आठवले म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली असून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. लोकसभेचे बिगुल वाजले असून शिर्डीमधून मी स्वतः निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. त्याचबरोबर सोलापूरमध्ये रिपाईचा मोठा गट असून त्या ठिकाणी रिपाईला जागा सोडावी अशी मागणी केली आहे. जागा वाटपबाबत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर चर्चा सुरू असून निश्चितपणे दोन जागा रिपाईला सोडतील अशी आशा आहे. जरी जागा न सोडल्यास रिपाई हा भाजपबरोबरच राहणार असून अन्य काही पदरात पाडून घेण्याचा विचार आहे. मी टेंभू व म्हैसाळ योजनेसाठी निधी आणण्यासाठी प्रयत्न केलाय. त्याचबरोबर जत तालुक्याच्या विभाजनाबाबत रामदास आठवले यांना विचारले असता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा करून जत तालुक्याचा विभाजनाचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन रामदास आठवले यांनी दिलंय. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांनी सहकार्य करून आदर्श आचारसंहिता भंग होणार नाही याची काळजी घेऊन आदर्श आचारसंहितेचा नियमांचं काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन jilhadhikari राजा दयानिधी यांनी केलंय. जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांची बैठक आचारसंहिता लागू झाल्यानंतर jilhadhikari कार्यालयातील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. सहाय्यक jilhadhikari अमित रंजन, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे, जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त लेखा अधिकारी विठ्ठल चव्हाण यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाकडून आलेल्या निवडणूक प्रक्रियेतील विविध सूचना उपस्थित राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना दिल्या.
ते म्हणाले, निवडणूक आयोगाकडून प्रक्रियेतील सर्व प्रकारच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळे प्रत्येक सार्वजनिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम आता निवडणूक प्रशासनाकडून बारकाईने तपासले जाणार आहेत.